कामयाब हम होंगे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत प्रश्न क्र मंजुषा क्रमांक सहा यात
मी आरो किरण पाटील, एकता चौथी.
एक तास बरोबर किती मिनिटे?
सात मिनिटे.
एक डझन बरोबर किती वस्तू?
बारा वस्तू.
एक किलोमीटर बरोबर?
एक हजार मीटर.
भौमितिक आकारांची नावे सांगा.
वर्तुळ, चौकोन, आयत, शंकू, घन, इष्टिकाची ते.
छान. वनस्पतींच्या भागांची नावे सांगा.
मूर मूर खोड मूर खोड फांदी, फर फर, फूल, पान.
प्राण्यांच्या अवयवांची नावे सांगा.
शिंग, पात, शेपूट, खूर, पाय, खूर, पाय, जबडा.
Very good. पाण्याचे स्रोतांची नावे सांगा.
विहीर, धर विहीर, धरण, हातपंप, नदी, नदी, न पाट, समुद्र.
पाठ. दिशा आणि उपदिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
ज्ञानेंद्रिय किती आणि कोणते?
पाच. नाक, नाक, कान, डोळा, जीभ, त्वचा.
छान. ऋतू आणि उपऋतूंची नावे सांगा.
हिवाळा हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, वसंत वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, शिशिर.
हम्म. हेमंत. चवींची नावे सांगा.
आंबट, कडू, गोड, तुरट, खारट, तिखट ही चव नाही.
बारा वर्ष बरोबर?
एक तप.
एका वर्षात एकूण किती आठवडे येतात?
बावन्न.
एका वर्षात एकूण किती दिवस येतात?
तीनशे पासष्ट, तीनशे सहासष्ट.
Very good. Cup Bulbul claps go.
Twinkle twinkle little star.